नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आसियान समिट आणि त्याच्यानंतर झालेली समिट या दोन परिषदांनंतर आमने सामने आलेले होते ते डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे शी जिनपिंग यांच्यामधली जी वार्ता आहे त्याची पूर्वतयारी बरीचशी करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे साधारणपणे दिशा काय असणार याची कल्पना होती. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवरती लावलेले 10% निर्बंध कमी केले, फक्त 10% कमी केले, बाकीचे तसेच राहिलेले आहेत. त्याच्या बदल्यामध्ये शी जिनपिंग यांनी रेअर अर्थचा जो पुरवठा थांबवून धरलेला होता त्याच्यावरचे ज्या रिस्ट्रिक्शन्स आहेत त्या बाजूला घेतल्या आणि शिवाय अमेरिकेकडून आपण सोयाबीन आणि इतर शेतीमाल जो आहे तो विकत घेऊ असंही आश्वासन दिलेलं आहे. ह्या संदर्भामधली दोन्ही देशांची परिपत्रकं आता आलेली आहेत आणि त्याच्यामधून या काही गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. तेव्हा एक प्रकारे ट्रम्प यांनी अजून देखील चीनच्या मानेवरती जोखड तर ठेवलेलं आहे. संपूर्ण निर्बंध जे आहेत ते मागे घेतले नाहीये. निर्बंध म्हणजे टेरिफ, टेरिफ वर्क लाईक निर्बंध इन अदर सेन्स, त्याच्यामुळे तो निर्बंध शब्द येतो. परंतु ते जे जास्तीचे टेरिफ होते ते टेरिफ सगळे काही शून्यावरती आलेत किंवा पूर्ववत झालेले आहेत असं आपण म्हणू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी एक प्रकारे तुम्ही म्हणाल की त्यांची सरशी झाली तुम्ही म्हणू शकाल, कारण त्यांनी जर का टेरिफ पूर्णपणे बाजूला न हटवता शी जिनपिंग हे जर का दोन पावलं मागे गेलेले असतील तर मग प्रश्न मनामध्ये येतो की चीनच्या हातामध्ये असं काय ट्रम्प कार्ड आता त्यांनी ठेवलेलं आहे की ट्रम्प यांना ते इथून पुढे खेळवू शकतील. कारण दोन्ही गोष्टी, एक तर शेतीमालासाठी गळ्यापर्यंत आलेलं होतं ट्रम्प यांच्या, कारण त्यांचे मतदार शेतकरी जे होते त्यांच्या भल्याचा प्रश्न, त्यांच्या कल्याणाचा प्रश्न गळ्याशी आलेला होता. ते आम्ही घेण्याचं त्यांनी सांगितलं आणि रेअर अर्थचं पण सांगितलं. अर्थात ह्याच्या पलीकडे जाऊन इतर अनेक गोष्टी चीनच्या हातामध्ये असणार आहेत आणि म्हणूनच या दोन गोष्टी त्यांनी थोडेसे आपली पकड ढिली केल्याचं दिसतं आहे. याच जोडीला एक दुसरी घोषणा झाली ती अशी आहे की चाबहार बंदरासाठी भारतावरती जे निर्बंध तात्यांनी लागू केलेले होते ते निर्बंध अमेरिकेने आता मागे घेतलेले आहेत अशी घोषणा झाली.
चाबहार बंदराची थोडक्यात अगदी माहिती देते. हे जे बंदर आहे ते इराणच्या किनाऱ्यावरती आहे. म्हणजे चाबहार बंदर आणि त्याला त्याच्यापासून फार अंतरावर नसलेलं ग्वादर बंदर. ग्वादर हे बंदर जे आहे त्याची उभारणी सगळी चीननी केली. त्याच्यानंतर येतं ते पासनी आणि पासनी नंतर कराची. पासनीचा उल्लेख का आला? कारण पाकिस्ताननी आता पासनी बंदर त्यांच्या हद्दीमधलं अमेरिकेच्या हाती सुपूर्द करण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा एक प्रकारे तात्यांना कराचीसाठी सुद्धा एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे पाकिस्तानने. अर्थात तिथे सगळी उभारणी व्हायची आहे. आत्ताशी ते बंदर दिल्याच्या बातम्या येत आहेत, ह्याचा अर्थ असा नाही की ते ताबडतोबीने वाहतुकीसाठी तयार झालेलं आहे. चाबहार बंदराचं तसं नाही. चाबहार बंदर हे बऱ्यापैकी ऑपरेशनल बंदर आहे. शिवाय तिथपासून ते जायदान पर्यंत एक रेल्वे मार्ग पूर्ण करण्याचं काम भारताने हातात घेतलेलं होतं. या सर्वावरती आर्थिक निर्बंध लागू झाले. चाबहारसाठी ज्या भारतीय कंपन्या काम करत होत्या त्यांच्यावर सुद्धा निर्बंध लागू केले गेल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा ते काम थंडावलं. चाबहार आणि चाबहार पासून जायदान पर्यंतचा रेल्वे मार्ग हा अतिशय महत्वाचा का होता? कारण ह्याच मार्गाने आपल्याला अफगाणिस्तानमध्ये जाता येत होतं. तुम्ही मध्यंतरी बातमी ऐकली असेल की भारताने जे काही मदतीसाठी पाठवलं, अफगाणिस्तानमध्ये भूकंप झाला त्याच्यासाठी सुद्धा जी मदत पाठवली ती देखील पाकिस्ताननी बंद करून टाकलेली आहे. वाघा बॉर्डर मधून आता माल वाहतूक बंद झालेली आहे. त्याच्यामुळे अफगाणिस्तान पर्यंत भारताचा माल पोचवायचा कसा हा प्रश्न आपल्या समोर होता. चाबहार जर का ऑपरेशनल असेल तर तो मार्ग खुला होतो आणि तिथून आपण अफगाणिस्तानपर्यंत पोहोचू शकतो. जरी थोडासा दूरचा मार्ग असला तरी देखील काहीतरी पर्याय तरी उपलब्ध असतो. तेव्हा चाबहारमध्ये भारताने तेव्हापासून रस घेतला होता की अर्थातच केवळ अफगाणिस्तानसाठी नाही तर एकंदरीतच मध्य आशियामधले इतर जे देश आहेत त्या देशांपर्यंत पोहोचण्याचा हा एक अतिशय चांगला मार्ग होता आणि त्याच्यासाठी म्हणून भारताने तिथे गुंतवणूक केलेली होती. तुमची जी गुंतवणूक असते त्या गुंतवणुकीचा परतावा घेण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा बरोबर तात्यांनी हे आर्थिक निर्बंध लागू केलेले होते, ते आता मागे घेतले गेलेले आहेत. माझ्या मते हा जो संगीत घुमजाव ज्याला म्हणतो आपण तात्यांच्या बाबतीत, म्हणून त्यांना म्हणतात असतं टॅको. टॅको म्हणजे काय? Trump always chickens out. म्हणजे ते आधी राणा भीमदेवी गर्जना करतात आणि मग नंतर ते ताबडतोबीने चार पावलं मागे येतात.
तर त्यांचा ज्ञानबा तुकाराम हा असा कायम चाललेला असतो. चाबहारच्या बाबतीत सुद्धा आता आपल्याला ती दोन पावलं मागे येताना ट्रम्प दिसतायत. याचाच अर्थ काय असू शकतो? ह्या दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट की ज्या वावड्या उठवल्या जात होत्या की चीन सरेंडर होणार आहे, अमेरिका चीन दोस्ती होणार आहे, हे दोन देश एकत्र आले G2 म्हणून तर भारताचं काय होईल, अशी एक शक्यता वर्तवली जात होती. त्या शक्यतेमध्ये सुतराम राम नाही असं आता आपण म्हणू शकतो. म्हणजेच शी जिनपिंग यांनी अत्यंत कठोर आणि त्याची कबुली खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली. त्यांनी सांगितलं, he is a tough negotiator and that's not a good thing. That's not a good thing for whom? Maybe for America, but not for China. For China he is doing the best thing. ते त्यांच्या देशाचं हित व्यवस्थित बघतायत, पण ते बधत नाहीत म्हटल्यानंतर आता पुन्हा एकदा अमेरिका भारताचे पाय धरणार का असा प्रश्न निर्माण झालाय. अन्यथा चाबहारचे निर्बंध होतेच, ते मागे घेण्याची काय गरज होती तुम्हाला? आधी ते लावलेच कशासाठी आणि आता ते मागे घेतले कशासाठी? दोन्ही गोष्टी ह्या अगम्य आहेत. त्याच्यातून दोन निष्कर्ष निघतात. एक म्हणजे चीन बधत नाही म्हणून भारताचे पाय धरायचे, आणि नंबर 2 जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे, ज्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करते आहे, की भारत आणि इराण यांच्यामधले जे संबंध आहेत त्या संबंधांची अमेरिकेला आज गरज निर्माण झालेली. ती का आणि कशी ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ह्या व्हिडिओमध्ये मी केवळ एवढंच तुमच्याकडे सांगू इच्छिते की चाबहारची निर्बंध हटवले गेलेले आहेत आणि हे एक मोठं पताका स्थान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे आवाहन मी मुद्दाम करते आहे कारण काही खोडसाळ मंडळी काही कारण नसताना या चॅनेलचं रिपोर्टिंग करताना मला दिसत आहेत आणि म्हणून ही खास विनंती तुमच्यापर्यंत करते आहे, कारण तुमचं सहकार्य नसेल तर जे काही माझे विचार जे आहेत ते जे काही लोकांपर्यंत मी पोचवू शकते ते सुद्धा मी पोचवू शकणार नाही आणि म्हणून सहकार्याची खूप खूप अपेक्षा करते आहे. धन्यवाद.